Marathi matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील तेरा नंबरला जी कविता आहे सन एक दिन, या कवितेचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. सन एक दिन. मुलांनो, ही कविता बैलपोळा या सणावर आधारित आहे. बैलपोळा कशा पद्धतीने साजरा केला जातो, बैलपोळा या सणाचे छान असे वर्णन या कवितेत केलेले आहे. आपण आधी कविता वाचून घेऊयात. शिंगे रंगविली, बाशिंगे बांधली, चढविल्या झुली येणेदार. राजा परधान्या रतन दिवाण वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती लेझीम खेळती मिरवीत नेती बैला लागी. दुलदुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैलपोळा ऐसा चाले. झुलींच्या खालती काय नसतील आसुडांचे वळ उठलेले. आणि फुटतील उद्याही कडाड ऐसे असूड पाठीवर. जरी मिरविती परी धन्या हाती, व्यसनी असती घट्ट पहा. जरी झटकली जराशीही मान, तरीही हे येसन खेचतील. सन एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायचे. या कवितेचे कवी आहेत कवी यशवंत. आता आपण कवितेचा भावार्थ पाहूयात. या कवितेमध्ये कवी यशवंत यांनी बैलपोळा या सणाचे वर्णन केले आहे. कवी यशवंत म्हणतात की बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची मिरवणूक काढतात, बैलांना सजवतात आणि त्यांचा सण साजरा केला जातो. पण वर्षभर मात्र त्यांच्याकडून काबाड कष्ट करून घेतले जातात, त्यांच्या पाठीवर आसुडाचे वळ वठवले जातात. तर चला आता आपण कवितेला सुरुवात करूयात. शिंगे रंगविले, बाशिंगे बांधली, चढविल्या झुली येणेदार. येथे कवी म्हणत आहे की बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची शिंगे रंगविली जातात, त्यांना बाशिंगे बांधली जातात. बाशिंगे बाशिंगे म्हणजे कागदाचे बनवलेले एक आभूषण. कागदापासून बनवलेले एक आभूषण असतं आणि ते बैलांच्या कपाळाला बांधतात, त्याला बाशिंग असे म्हणतात. चढविल्या झुली येणेदार. येणेदार म्हणजे लहान लहान आरसे लावून केलेली सुंदर अशी सजावट आणि ते लहान लहान आरशांच्या झुली बैलांवरती चढवल्या जातात. राजा, परधान्या, रतन, दिवाण, वजीर, पठाण तुस्त मस्त. येथे ही सर्व बैलांची नावे आहेत. राजा, परधान्या, रतन, दिवाण, वजीर, पठाण ही सर्व बैलांची नावे आहेत आणि हे सर्व बैल सजले आहेत आणि त्यामुळे ते आज कसे आहेत? तुस्त मस्त आहे, म्हणजे खूप आनंदात आहे. वाजंत्री वाजती लेझिम खेळती मिरवीत नेती बैला लागी. पुढे कवी म्हणत आहे की वाजंत्री वाजवत आहेत, लेझिम खेळत आहे आणि त्यांच्यासमोर काय करत आहे? बैलांची मिरवणूक चालली आहे, त्यांच्यासोबत बैलांची मिरवणूक काढलेली आहे. दुलदुलतात कुणाची वशिंडे, काही बांडखोंडे अवखळ. इथे दुलदुलतात म्हणजे हलणारे, वशिंड म्हणजे बैलाच्या पाठीवर जो उंच भाग असतो त्याला वशिंड असे म्हणतात. बांड म्हणजे खोडकर, खोंडे म्हणजे बैल आणि अवखळ म्हणजे चपळ. कवी येथे म्हणतात की बैलांची जेव्हा मिरवणूक काढली जाते तेव्हा बैलांचे वशिंडे हलतात, त्यातले काही बाणखोंड अवखळ असतात, म्हणजेच चपळ असतात. कुणांच्या शिंगांना बांधियेले गोंडे हिरवे तांबडे शोभिवंत. काही बैलांच्या शिंगांना गोंडे बांधलेले आहेत, हिरवे तांबडे असे शोभिवंत रंगांचे गोंडे बांधले आहेत. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैलपोळा ऐसा चाले. कवी पुढे म्हणत आहे की बैलांच्या गळ्यात ज्या घुंगरांच्या माळा बांधल्या आहेत त्या वाजत आहे आणि अशा प्रकारे बैलपोळा हा सण चालू आहे. झुलींच्या खालती काय नसतील आसुडांचे वळ उठलेले.
इथे कवी भावूक झालेले आहेत आणि कवी म्हणत आहेत की बैलांच्या पाठीवर ज्या झुली घातलेल्या आहेत त्या झुलींच्या खाली असुडांचे वळ उठलेले नसतील काय? असूड म्हणजे चाबूक, चाबकाचे वळ बैलांच्या पाठीवर उठलेले असतील. आणि फुटतील उद्याही कडाड असेच आसूड पाठीवर. आणि उद्यासुद्धा असेच आसूड त्यांच्या पाठीवर उठतील. कारण बैलपोळा हा सण फक्त एकच दिवसाचा असतो. एक दिवस त्यांची मिरवणूक काढतात, त्यांना सजवतात, त्यांना गोडधोड खाऊ घालतात, पण नंतर उद्या परत त्यांच्याकडून काबाड कष्ट करून घेतले जातात आणि त्यांच्या पास पाठीवर आसुडाचे वळ उठवले जातात. जरी मिरवती परी धन्या हाती व्यसनी आसती घट्ट पहा. मिरविती म्हणजे मिरवणे, धन्या हाती, धन्या हाती म्हणजे मालकाच्या हाती, परी म्हणजे परंतु, व्यसनी, व्यसनी म्हणजे व्यसन, बैलांच्या नाकातून घातलेली दोरी. बैलांची मिरवणूक काढलेली असली तरी बैलांच्या ज्या वेसणी आहेत त्या मालकाने एकदम घट्ट अशा धरून ठेवलेल्या आहेत. जरी झटकली जराशी ही मान तरी हे व्यसन खेचतील. जर बैलांनी थोडीशी जरी मान झटकली तरी मालक काय करतात? बैलांची व्यसन खेचतात. सन एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायचे. इथे कवी म्हणत आहे की बैलपोळा हा सण जरी एका दिवसाचा असला, एक दिवस त्यांची मिरवणूक काढली जाते, एक दिवस त्यांना सजवलं जातं, त्यांना गोडधोड खायला घातलं जातं, पण हा सण फक्त एक दिवसाचा आहे. नंतर बाकी वर्षभर त्यांना ओझे वढायचे आहे, कष्ट करायचे आहे. म्हणूनच कवीने या कवितेला सन एक दिन असे नाव दिलेले आहे. मुलांनो, तुम्हाला ही कविता नक्कीच आवडली असेल. या कवितेचा भावार्थ तुम्हाला समजलाच असेल. तर अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi matrubhasha या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.